श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्रावण महिन्यामध्ये कोणत्या देवतांच्या सेवा कराव्यात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना हा अतिपावन महिना मानण्यात येतो. या महिन्यामध्ये फक्त महादेवाची सेवा, अर्चा, आराधना करावी असे नसते, तर या श्रावण महिन्याला आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झालेले असल्यामुळे आपण आपल्या इष्टदेवतेच्या, आपण आपली सेवा करत असलेल्या देवतांच्या सर्व महत्त्वाच्या सेवा आपण या महिन्यामध्ये करू शकतो. जसे की श्रावण महिन्यामध्ये जर का आपण श्री स्वामी समर्थांना मानत असल्यास स्वामी समर्थांच्या 11 गुरुवारला सुरुवात करू शकतो. स्वामी समर्थांच्या पोथीचे साप्ताहिक पारायण करू शकतो. गुरुचरित्राचे पारायणसुद्धा याच महिन्यामध्ये आपण करू शकतो. दुर्गा सप्तशती या पाठाचे ग्रंथाचे सुद्धा पारायण आपण या महिन्यामध्ये कधीही आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण करू शकतो. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये मल्हारी मार्तंड यांचेसुद्धा सेवा आपण करू शकतो. नवनाथ पारायण श्रावण महिन्यामध्ये आपण करू शकतो. स्वामी समर्थांचे गुरुचरित्राचे पारायण या महिन्यामध्ये आपण करू शकतो. स्वामी समर्थांच्या स्वामी चरित्र सारामृताचे पारायणसुद्धा या महिन्यामध्ये आपण करू शकतो. एकूण सांगायचे झाल्यास श्रावण महिना हा अतिपावन आणि आध्यात्मिक महत्त्व प्राप्त असलेला महिना आहे. या महिन्यामध्ये आपण सात्विक गुणांनी युक्त असतो. ज्या वाईट गोष्टी असतात त्या गोष्टींपासून आपण ह्या महिन्यामध्ये लांब राहतो, म्हणून या महिन्याला आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. आणि शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की श्रावण महिन्यामध्ये ज्याही कोणत्या देवतेची सेवा आराधना आपण मनापासून करतो, पूजा अर्चा करतो, त्या देवतेपर्यंत आपल्या मनातील सर्व गोष्टी, इच्छा, अपेक्षा लवकरात लवकर पोहोचतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या देवतांच्या सेवा आपण करू शकतो, श्रावण महिन्यामध्ये कोणकोणते पारायणे आपण करू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.